गेल्या काही दिवसांपासून छत्रपती शिवरायांच्या वाघनखावरून राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. विरोधकांकडून सातत्यानं या मुद्द्यावरून टीका केली जात आहे. मात्र अखेर ही वाघनख लंडनहून महाराष्ट्रात आणून सत्ताधाऱ्यांनीही विरोधकांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं आहे. साताऱ्यातील एका म्युझियममध्ये ही वाघनख शिवप्रेमींना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहेत. या सोहळ्यात बोलताना सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना चांगलंच जोरदार प्रत्युत्तर तर दिलं आहे. यामध्ये खुद्द साताऱ्याचे नवनिर्वाचित खासदार उदयनराजे हे देखील मागे नाहीयेत. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर शिवरायांची ही वाघनख लंडनहून राज्यात आणण्यात आली आहेत. छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये लंडनहून आणलेली ही वाघनख पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्र सिंग राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं आहे. यावेळी मोठ्या उत्साहात शासकीय निवासस्थान ते छत्रपती शिवाजी संग्रहालय अशी वाद्यांच्या गजरात आणि मर्दानी खेळांच्या उत्साहात रॅलीही काढण्यात आली. महायुतीचं मोठं शक्ती प्रदर्शनच यावेळी पाहायला मिळालं. यावेळी बोलताना उदयनराजे भोसले यांनी विरोधकांचे थेट कानच टोचले आहेत. शिवरायांनी आपल्याला सर्व धर्म समभाव ही संकल्पना दिली आहे, त्यामुळे हा नको तो नको असं करणं योग्य नाही, असं यावेळी उदयनराजे भोसले म्हणाले.
एका बाजूला आपण देव तर पाहिला नाही कोणी, पण देवाचे कुठले जे का सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात. पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात. आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण पक्ष कुठला जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते संपूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतात. आणि मग त्यांच्याच बाबतीत मगाशी जसं बोललं गेलं की त्यांच्याच बाबतीत त्यांची कुठली वस्तू असेल त्या बाबतीत देखील वादविवाद केला जातो. हे कृपया करून हे टाळलं गेलं पाहिजे, कारण या देशाला जर अखंड ठेवायचं असेल तर दुसरा कुठला विचार अखंड ठेवू शकत नाही. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अखंड ठेवू शकतो, कारण की या देशामध्ये अनेक विविध जाती धर्मातले लोकांचं वास्तव्य आहे. हा हा नको तो नको असं करून चालणार नाही. आणि त्यामुळं हे असे जर वादविवाद जर का जे लोक मग पक्ष कुठल्या पक्षाचे जरी असले तर करत असतील तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृपया करून करू नका. या संपूर्ण देशातल्या नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट कालू नका, त्यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करू नका.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील यावेळी बोलताना विरोधकांना जोरदार टोला लगावला आहे. राज्यात काहीतरी चांगलं घडत असेल तर काही जणांना मध्येच काहीतरी खोडा घालण्याची सवय आहे असा टोला त्यांनी लगावला.
आजचा ज्या वाघनख्यांच्या बद्दल बरीच काही चर्चा गेले अनेक दिवस महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे, त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी केला. आपण पाहता की बऱ्याचदा काही चांगलं घडत असेल तर त्याला काहीतरी खोडा घालण्याचा प्रयत्न काही जण करत असतात. त्यांना का त्यांना समाधान मिळतं मला आजपर्यंत कळालेलं नाहीये. वास्तविक हे जे काही टीका टिप्पणी करतात त्याच्यातले अनेक जण परदेशात गेल्यानंतर, लंडनला गेल्यानंतर ह्या वस्तू संग्रहालयामध्ये जातात, तिथं कोहिनूर हिरा बघतात, तिथं वाघनख बघतात, तिथं बाकीचं जगातलं जे काही प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या वस्तू बघतात. मात्र आज राज्य सरकारच्या पुढाकाराने, महायुतीच्या सरकारने त्या बाबतीमध्ये लक्ष घातलं, मुनगंटीवार साहेबांनी पाठपुरावा केला आणि ते महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम शिवप्रेमींच्या करता ती वस्तू, ते वाघनखे इथं आणून इथं आपण पहिल्यांदा साताऱ्यामध्ये ठेवणार आहे काही काळ, त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये ठेवणारे, नागपूरला ठेवणारे, कोल्हापूरला ठेवणारे. त्याचा उल्लेख मगाशी मुनगंटीवार साहेबांनी केला. शेवटी नवीन पिढीला देखील इतिहास हा कळला पाहिजे, ते बघितल्यानंतर त्यांना देखील एक मनापासून समाधान त्याच्यामध्ये वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने हे वाघनख प्रेरणादायी अशा प्रकारची वाघनख आहे आणि यामधनं खास लंडनहून इथं आणून हे प्रदर्शनास ठेवण्यात आलेले आहे.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावेळी बोलताना जोरदार हल्लाबोल केला आहे. काही लोकांच्या बुद्धीवर बुरशी आणि गंज चढला आहे. याच वाघ नखांनी आता ही बुरशी आणि गंज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काढण्याचं काम करायचं आहे असं फडणवीस म्हणाले.
प्रत्यक्ष छत्रपतींच्या इतिहासाशी जुळण्याची संधी या वाघनखांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. मगाशी शिवेंद्र बाबांनी आणि उदयन महाराजांनी देखील विनंती केली की आता याच्यावर विवाद करू नका. आपल्या देशामध्ये काही लोकांना एवढाच धंदा आहे, उठसूट प्रत्येक गोष्टीत काही ना काही विवाद उभा करायचा, हे असंच असेल तर, ते तसंच असेल तर. पण खरं म्हणजे ह्या रोग आजचा नाही आहे. या रोगाचा सामना प्रत्यक्ष छत्रपतींना देखील करावा लागला होता. स्वराज्यातही काही असे लोक होते की जे शंका उत्पन्न करायचे, पण त्या सगळ्या शंका संपवून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करून दाखवलं. आणि म्हणूनच मला विश्वास आहे, आज सुधीर भाऊंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं त्यावेळी त्यांना देखील वाघनखं दिली आहे. आता कोणाचा कोथळा तर काढायचा नाही आहे, पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे, काहींच्या बुद्धीवर जंग चढलाय. मुख्यमंत्री महोदय, त्या वाघनखांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल, हा मला विश्वास आहे.
तर स्वतः खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील विरोधकांकडून सातत्यानं होत असलेल्या टीकेवर जोरदार प्रत्युत्तर देत हल्ला चढवला आहे. छत्रपती शिवरायांच्या वाघनखांबद्दल आक्षेप घेणं म्हणजेच शिवरायांच्या शौर्याचा अपमान आहे, असं यावेळी शिंदे म्हणाले.
त्या अफजल खानाचा कोथळा काढला. ती वाघनखं येत आहेत हे बघून सगळ्यांच्या मनामध्ये खरं म्हणजे एक अभिमान, एक गौरव वाटला पाहिजे, एक स्फूर्ती आली पाहिजे, जशी आपल्यामध्ये आज आली आहे. परंतु ठीक आहे, काही लोकांना फक्त राजकारण करायचं असतं आणि चांगल्या कामाला गालबोट लावायचं असतं, तो त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु वाघनखांवर आक्षेप घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा, शूरतेचा, वीरतेचा अपमान केल्यासारखा आहे आणि शिवभक्त कदापि हे सहन करणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा सगळा परिसर जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून वाघनखांवरून राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. कारण इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी लंडनहून येणारी ही वाघनखं खरं नसल्याचाच दावा केला होता. त्यांनी तसं पत्र लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम कडून मिळालं असल्याचंही म्हटलं आहे. त्यानंतर विरोधकांकडूनही या वाघनखांबाबत सातत्यानं सरकारनं खुलासा करावा अशी मागणी केली जात होती. या सर्वात विशेष म्हणजे एरवी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारवर सतत गंभीर आरोप करणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीही याबाबत सरकारचं कौतुक केलं आहे. राज्य सरकारनं ही वाघनखं महाराष्ट्रात आणून चांगलं काम केलंय, मी देखील ही वाघनखं बघायला जाईल असं ते म्हणाले. मात्र विरोधकांकडून तर सातत्यानं या वाघनखांबाबत टीका करण्याचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.